रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. uddhav thackeray यांना एक अत्यंत महत्वाचा प्रश्न पडलेला आहे. खरं तर तो uddhav thackeray आणि त्यांचे जेवढे समर्थक आहेत त्या सगळ्या समर्थकांना पडलेला आहे आणि सोशल मीडियावर हा मुद्दा घेऊन uddhav thackeray यांचे समर्थक भारतीय जनता पक्ष, narendra modi, DEVENDRA FADANVIS, eknath shinde, Ajit Pawar यांना सतत टार्गेट करत आलेले आहे. मुद्दा काय? मुद्दा आहे अरबी समुद्रातल्या शिवप्रभूंच्या स्मारकाचा. हे लोक येऊन जाऊन येऊन जाऊन सतत एक प्रश्न करत असतात की मारे थाटात narendra modi आले, त्यांनी ते उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं आणि निघून गेले, मग पुढे झालं काय? कुठे अडलंय? शिवप्रभूंचं स्मारक का झालेलं नाहीये? खडसावून प्रश्न विचारतात असा सोशल मीडियावर. बरं, हे प्रश्न कोण विचारतंय? ज्यांना अजिबातच काहीच कळत नाही, न राजकारण कळतं, न अर्थकारण कळतं, न कायदा कळतो, न पर्यावरण कळतं, खंटाक काहीच नाही. असे लोक सोशल मीडियावर जे अर्थात हे शिळे वडापाव सैनिक आहे, हे प्रश्न विचारत असतात की काय झालं शिवस्मारकाचं, काय झालं शिवस्मारक? uddhav thackeray सुद्धा बिंबीच्या देठापासून ओरडून ओरडून हा प्रश्न विचारतात की शिवस्मारकाचं काय झालं. आज उत्तर मिळणार आहे त्याचं. आज त्याचं उत्तर मिळणार आहे की प्रभू शिवरायांचं अरबी समुद्रातलं स्मारक याचं बांधकाम का रखडलेलं आहे, आजपर्यंत ते स्मारक उभं का नाही झालं, याचं उत्तर आज मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकू नका, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. आणि खास करून उबाठाचे जेवढे समर्थक आहेत त्यांनी तर आवर्जून हा व्हिडिओ बघितला पाहिजे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपण थेट फील्डवर उतरून लोकांची मदत सुरू केलेली आहे, परिवाराच्या सदस्यांची मदत सुरू केलेली आहे. परिवाराच्या सदस्यांच्या ज्या सूचना येतात त्या देखील आपण अंमलात आणत आहोत. त्यानुसारच आपण नुकतीच काही एकोणीस विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या साहित्याची त्यांना मदत केलेली आहे. आता पुढे लवकरच येत्या एक दोन दिवसात एकावन्न आदिवासी समाजातून येणाऱ्या विद्यार्थिनींना आपल्याला शैक्षणिक साहित्य पुरवायचं आहे. मित्रांनो, मदत कमी पडत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेला आहे. परिवाराचा सदस्य व्हा, या तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता येऊ शकतोय तुमच्या इच्छेनुसार नक्की पाठवा आणि त्याचे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की पाठवा, म्हणजे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल. मित्रांनो, एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब आहे, त्याच्यामुळे निश्चिंत राहा, काळजी करू नका, तुमचा एक एक रुपया सत्कर्मातच लागत आहे.
वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे बघूया. शिवस्मारकाचं जो प्रश्न बिंबीच्या देठापासून uddhav thackeray विचारतात, त्यांचं पोरगं विचारतं जे स्वतः पर्यावरण मंत्री होतं, त्याचे समर्थक विचारतात, त्यांना आज उत्तर भेटणार आहे की प्रभू शिवरायांच्या अरबी समुद्रातल्या शिव स्मारकाचा सगळ्यात मोठा अडथळा काय आहे. बघा हा व्हिडिओ.
शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे. संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाध्या वगैरे ह्याच्या वरनं भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते झालेलं आहे, ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो, त्या जलपूजनाचं काय करायचं? त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही. वाजत गाजत माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं, ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाही.
काय झालं त्या अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचं?
कुठेही शिवाजी महाराजांच्या स्मारकाची सुरुवात झालेली नाही.
शिवस्मारक तयार करण्यासाठी इतका विलंब का?
हा पुतळा उभा राहू शकत नाही.
सरकारवर जोरदार टीका केली आहे.
तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना की शिवस्मारकाचं झालं तरी काय? म्हणूनच आज आम्ही तुम्हाला कथा सांगणार आहोत रखडलेल्या छत्रपतींच्या शिवस्मारकाची. या गोष्टीची सुरुवात झाली ती चौदा जून एकोणीसशे शहाण्णव रोजी. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी याच दिवशी mumbai मध्ये शिवस्मारक बनवणार अशी घोषणा केली. सुरुवातीला हे स्मारक गोरेगाव येथील चित्रनगरीत बनणार होतं. त्यासाठी जोशी मास्तरांनी जागा देखील निश्चित केली. मात्र ते काम पुढे सरकण्याआधीच जोशी गेले. गेले म्हणजे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. त्यांच्या जागी नारायण राणे आले. राणे साहेबांच्या हाती फारसा कार्यकाळ नव्हता, त्यामुळे त्यांचं सोडून देऊयात. तर राणे साहेबांनंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले ते विलासराव देशमुख. त्यानंतर सुशील कुमार शिंदे आले. त्यांनी फक्त शिवस्मारकाची जागा गोरेगावहून अरबी समुद्रात शिफ्ट केली. असं करता करता अनेक वर्ष लोटली. काँग्रेस शासित आघाडी काळात स्मारकाच्या फाईलवर फक्त धुळीचे थर साचत राहिले. अखेर उजाडलं दोन हजार चौदा साल.
एक नए नायक, नए नायक ही नहीं बल्कि इस देश में नए प्रधानमंत्री के तौर पर एक ऐसी स्थिति के साथ।
यावर्षी केंद्रात आणि राज्यात कमळ फुललं.
DEVENDRA FADANVIS maharashtra के सत्ताईसवें मुख्यमंत्री की शपथ लेंगे. शपथ ग्रहण समारोह
DEVENDRA FADANVIS महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि मग तब्बल अठरा वर्षांनी मंत्रालयात धूळ खात पडलेली शिवस्मारकाच्या फाईलला देवेंद्रजींनी बाहेर काढलं. एखादा विषय तत्काळ मार्गी लावण्याचा देवेंद्रजींचा स्वभाव, त्यानुसार शिवस्मारकाचं काम अत्यंत युद्धपातळीवर सुरू झालं. काँग्रेस आणि शरद पवारांप्रमाणे टोलवाटोलवी न करता देवेंद्रजींनी सगळ्या परवानग्या मिळवल्या. इतकंच नाही तर वर्क ऑर्डर देखील काढली. एल एन टी कंपनीने आपलं सामान अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आणून ठेवलं.
पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते शिवस्मारकाचं अरबी समुद्रात जलपूजन झालं आणि इथेच उद्धोजीरावांचा पापड मोडला. बहुतेक घरी जाऊन शिवस्मारकाच्या जलपूजनाचं निमंत्रण दिलं नाही म्हणून उद्धव ठाकरेंचा इगो हर्ट झाला असावा, कारण महाराजांपेक्षा उद्धव ठाकरेंना अहंकार मोठा वाटतो. मग काय, महाराणी वेबसिरीज मधल्या कालानाग उर्फ गौरीबाबू या पात्राप्रमाणे उद्धव ठाकरेंनी कटकारस्थान रचलं आणि मग एंट्री झाली ती दामोदर तांडेल नामक पात्राची. हा दामोदर तांडेल मूळचा शरद पवारांचा माणूस, पण शिवस्मारकाच्या कामात आडकाठी टाकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी याला आपल्या पक्षात घेतलं. मित्र हो, हा तोच दामोदर तांडेल आहे ज्याने अरबी समुद्रातील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याविरोधात कोर्टात केस टाकली आणि आसिम सरोदे यांनी शिवस्मारकाविरोधी केसचं वकीलपत्र घेतलं. आता आसिम सरोदे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेतील अभूतपूर्व बंडानंतर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाचं वकीलपत्र घेतलं, हे वेगळं सांगायला नको. तर दामोदर तांडेल आणि आसिम सरोदेंसारख्या उद्धव ठाकरेंच्या जवळच्या माणसांनी टाकलेल्या केसमुळे कोर्टाने शिवस्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. या सगळ्यात सुप्रियाताई सुद्धा मागे नव्हत्या असं म्हणावंसं वाटतं, कारण सुप्रियाताईंसोबत फोटो दिसणाऱ्या इसमाने देवी गोयंकाने सुद्धा शिवस्मारकाविरोधात केस टाकली. या प्रकल्पाविरुद्ध अत्यंत पद्धतशीरपणे वेगवेगळी कारणे पुढे करून केसेस टाकण्यात आल्या. पूर्वश्रमीचे पवार सैनिक आणि उबाठा नेते दामोदर तांडेल यांनी मासेमारीचे कारण पुढे केले. देवी गोयंका यांनी हा प्रकल्प पर्यावरण विरोधी आहे असे म्हटले. एकूण काय तर हा प्रकल्प होऊ नये यासाठी मविआने कंबर कसली. थोडक्यात काय तर शिवस्मारकाचं काम रखडवणारे उद्धव ठाकरे आणि शिवस्मारकाचं काय झालं असा प्रश्न विचारणारे सुद्धा उद्धव ठाकरेच.
माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं, ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये.
उद्धव ठाकरे एखाद्या दुतोंडी सापाप्रमाणे आहेत हे पालघर साधू हत्याकांड, स्वातंत्र्यवीर सावरकर, राम मंदिर, कलम तीनशे सत्तर रद्द करणे, अरबी समुद्रातील अनधिकृत मजार, औरंग्याची कबर, याकूब मेमनची कबर अशा असंख्य उदाहरणावरून दिसून आलंय. तेच कशाला, याच उद्धव ठाकरेंना साधा आपल्या जन्मदात्या पित्याचं स्मारक बांधता आलेलं नाहीये. त्यांच्याकडून शिवछत्रपतींच्या स्मारकाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. असो, पण उद्धव ठाकरेंचे काळे कारनामे इथेच थांबत नाहीत. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात यांनी एल एन टी कंपनीला आपले सामान उचलून घेऊन जा असा आदेश दिला होता आणि आज तेच उद्धवजीराव तोंड उचकटून विचारतायत की शिवस्मारकाचं झालं तरी काय? काय गंमत आहे. मराठा आरक्षण रद्द झालं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर, ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द झालं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर, आणि अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक होऊ नये यासाठी खोडा घालतात उद्धव ठाकरेंची माणसं.
uddhav thackeray, जनाची नाही पण मनाची लाज बाळगा आणि आता तरी सुधरा. इतक्या खालच्या थराला जाऊ नका, अन्यथा इतिहास आणि महाराष्ट्र तुम्हाला कधीच क्षमा करणार नाही.
तर ही वस्तुस्थिती जी आम्ही तुमच्या समोर ठेवलेली आहे. असीम सरोदे हे ॲडव्होकेट जे आहेत हे uddhav thackeray यांच्याच गटाचे आहेत ना. एरवी तर तोंड फाटेपर्यंत uddhav thackeray त्या असीम सरोदेंचं कौतुक करत असतात. मग या असीम सरोदेंनी जी जनहित याचिका या शिवस्मारकाच्या विरोधात दाखल केलेली आहे त्या बाबतीमध्ये uddhav thackeray यांनी असीम सरोदेचे कान का नाही उपटले? पर्यावरण मंत्री स्वतः असताना पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सगळ्या परवानग्या मिळाव्यात शिवस्मारकासाठी, यासाठी आदित्य ठाकरे यांनी प्रयत्न का नाही केले? आणि हे प्रश्न यांना कोणी विचारणार आहे का नाही? चोराच्या उलट्या बोंबा असल्याप्रमाणे हे लोक वागत आहेत. एकतर स्वतःच कामांमध्ये अडथळे आणायचे, विकास कामांमध्ये अडथळे आणायचे, कुठलं नवनिर्माण होत असेल तर त्यामध्ये अडथळे आणायचे आणि वरती बोंबा मारायच्या की सरकार काय करतंय म्हणून. uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण कितीही खोटं बोललो, कितीही रेटून खोटं बोललो तरीही एक ना एक दिवस आपण बोललेलं खोटं हे जनतेसमोर येतच असतं. ज्याप्रमाणे आदित्य ठाकरे देखील या अगोदर खोटं बोललेले होते की आठ जूनला माझ्या आजोबांचा म्हणजेच माधव पाटणकर यांचा मृत्यू झाला होता आणि मी तिकडे होतो हॉस्पिटलमध्ये. मी देशाच्या परिसरामध्ये मालाडमध्ये उपस्थित नव्हतो. धडधडीत थाप मारली होती, धडधडीत खोटं बोलले होते, कारण माधव पाटणकर यांचा मृत्यू हा आठ जूनला नव्हे तर त्याच्या पुढच्या पाच सात दिवसांनी झालेला आहे. आदित्य ठाकरे यांचं खोटं पकडलं गेलं, याचप्रमाणे uddhav thackeray यांचंही खोटं पकडलं गेलेलं आहे की शिवस्मारकाचं नेमकं काय झालंय. आज या व्हिडिओतून तुम्हाला स्पष्टपणे जाणवलं असेल मित्रांनो की हे बाप बेटे कसा भामटेपणा करतात, कसा भंपकपणा करतात, कसा खोटारडेपणा करतात, कशा भूलतापांना हे लोकांना बळी पाडण्याचा प्रयत्न करत असतात आणि यांच्या याच भूलतापांना महाराष्ट्रातली भोळी भाबडी जनता अजूनही भुलते आहे. हे महाराष्ट्राचं खरं म्हटलं तर दुर्दैव आहे. असली खोटी माणसं ही राजकारणातून हद्दपार होणं अत्यंत गरजेचं झालंय. ही काळाची गरज आहे. ही तुमच्या आणि आमच्या पुढच्या भविष्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी अत्यंत गरजेची गोष्ट आहे की अशी खोटारडी माणसं जी स्वतःच विकास कामांमध्ये अडथळे आणतात आणि दुसऱ्याच्या नावाने बोंब मारतात, अशी माणसं अजिबातच राजकारणामध्ये असता कामा नये. विरोधकांवर टीका करणं आपण समजू शकतो, तुम्हाला भाजपचा द्वेष आहे समजू शकतो, नरेंद्र मोदींचा द्वेष आहे समजू शकतो, शिवस्मारकाचा द्वेष आहे तुम्हाला, तुम्हाला शिवसृष्टीचा द्वेष आहे, शिवप्रभूंचा द्वेष आहे, मग कशासाठी SHIVSENA म्हणता?
एकीकडे शिवस्मारकाला तुम्ही अडथळा निर्माण करता. बरं, याचं शिवप्रेम म्हणजे नेमकं काय आहे? शिववडा, शिवथाळी, अहो काही चांगला शिव उद्योग निर्माण करता आला नाहीच का? आणि हे प्रश्न यांना कोणी विचारणार आहेत का नाही? एच एम व्ही पत्रकार, चहा बिस्किटवाले, जेव्हा आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray press कॉन्फरन्स करून शिवस्मारकाचा मुद्दा उपस्थित करतात तेव्हा त्यांना हा प्रश्न समोर उपस्थित असलेले चहा बिस्किट पत्रकार का विचारत नाही? की असीम सरोदेंना विचारा ना जाऊन जनहित याचिकेबद्दल, तिथं तुमच्याच गटाचे आहेत ना, मात्र तिथं यांची सुद्धा तोंड शिवलेली जातात, कारण पाकिटं फेकलेले, तुकडे फेकलेले. असो, आजचा महत्वाचा मुद्दा हा होता मित्रांनो की शिवस्मारक यामध्ये अडथळा नेमका काय आहे हा स्पष्टपणे जनतेसमोर यावा यासाठीच आजचा हा व्हिडिओ प्रपंच आपण केलेला. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. परिवारातर्फे आपण अनेकांच्या सूचना ऐकत, अ, अनेकांच्या विनंतीला मान देत मदत कार्य आणि सेवा कार्य करत आहोत. परिवारातील सदस्यांपर्यंत सुद्धा सेवा कार्य आणि मदत कार्य पोहोचत आहेत, तेव्हा निशंक मनाने परिवाराचे सदस्य बना. आपण जे शैक्षणिक, अ, उपक्रम राबवत आहोत, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारे म-, सेवा करत आहोत, मदत पोहोचवत आहोत, त्यामध्ये सुद्धा सहभागी व्हा. आपल्याला आता पुढच्या टप्प्यामध्ये एकावन्न आदिवासी, अ, विद्यार्थिनींच्या शिक्षणाच्या साहित्याचा, अ, वाटप करायचं आहे, त्यांना ते पोहोचवायचं आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये हे आपल्याला करावं लागणार आहे, कारण शाळा सुरू झालेल्या आहेत, पावसाळा देखील तोंडावर आलेला आहे. अशामध्ये त्यांच्या अडचणींमध्ये वाढ होऊ नये यासाठी आपल्याला काम लवकर करायचं आहे. तेव्हा विनंती आहे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा मित्रांनो. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला दिले गेलेले आहे. अ, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्यावर तुमचं सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवू शकता. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की टाका. त्याचा रेकॉर्ड आपल्याला ठेवायचा आहे, त्याची पावती बनवायची आहे. एक एक रुपयाचा आपल्याकडे रेकॉर्ड आहे, कारण हा एक एक रुपया हा कष्टाचा, घामाचा, सत्कर्माचा आहे आणि हा सत्पात्री कार्यातच लागत आहे याची खात्री बाळगा. अ, ज्यांना बँकमध्ये बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर करायचे त्यांच्यासाठी आपल्या प्रपंच परिवाराच्या बँक अकाउंटचे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा आणि, अ, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ एकोणनव्वद रुपयांपासून आपली, अ, मासिक मेंबरशिप चालू झालेली आहे MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची, ही पण घ्या, जेणेकरून आपल्या ह्या उपक्रमांना आहे ना सगळीकडून बळ मिळेल. मित्रांनो, ही मासिक मेंबरशिप तुम्ही कुठल्याही महिन्यामध्ये लीव्ह करू शकता, सोडू शकता. मात्र सोडली याचा अर्थ असा नाही की तुम्ही सदस्य ना-, गमावलेलं आहे सदस्यत्व, अजिबात नाही. तुम्ही पहिल्या महिन्यासाठी जरी, अ, मेंबरशिप घेतलेली असेल तरीही तुम्ही परिवाराचे सदस्य आहात याची खात्री बाळगा. फक्त त्याचा स्क्रीनशॉट मात्र शेअर करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.